डिंभे धरणाचे पाणी सामान्य शेतकऱ्यांच्या थेट शेतात पोहोचावे म्हणून जलसंपदा विभागाने लाखो रुपये खर्च करून पूल उभारला खरा, पण हा पूल म्हणजे नसून अडचण आणि असून खोळंबा बनलाय. आंबेगाव आणि शिरूर तालुक्यांना जोडणारा एक महत्त्वाचा रस्ता म्हणजे धामणी फाटा ते पोंदेवाडी फाटा हा रस्ता. तब्बल चार कोटी रुपये खर्च करून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत हा रस्ता पूर्णत्वास गेला खरा, पण या मार्गावरून वाहतूक कितपत करता येईल यात शंकाच आहे. आणि या शंकेचं प्रमुख कारण आहे तो हा कमी उंचीचा पूल. या मार्गावरून वैदवाडीपासून दीड किलोमीटर अंतरावर पोटचारीचे पाणी शेतात पोहोचवण्यासाठी लाखो रुपये खर्च करून पुलाची उभारणी करण्यात आली आहे. या पुलाची उंची रस्त्यापासून फक्त वीस फुटांवर असल्याने मोठी आणि अवजड वाहतूक करणारी वाहने या पुलाखालून ये जा करू शकत नाही. या विभागातील शेतकऱ्यांचा नगदी पिके घेण्यासाठी विशेष कौल असतो. उत्पादित माल मंचर, नारायणगाव, जुन्नर, पुणे, मुंबई आदी बाजारपेठेत पोहोचवला जातो. तो पोहोचवण्यासाठी बहुतेक शेतकरी मोठ्या वाहनांची मदत घेतात, पण हा पूल इतका कमी उंचीचा आहे की या पुलाखालून ही वाहने जाऊच शकत नाहीत. याशिवाय पुलाखाली पाणी साचू नये म्हणून रस्त्यावर काँक्रिटीकरण करण्यात आलं आहे. तरीही आजूबाजूला मुरूम आणि गाळ मिश्रित राडारोडा थेट पुलाखाली जाऊन साचणार असल्याने रस्ता किती काळ टिकेल यात शंकाच आहे. तुर्तास तरी हा पूल या उत्तम रस्त्यावरील मोठा अडसर आहे यात शंकाच नाही.
गणेशनगर येथील रस्ता पूल हा अरुंद पूल आहे. ह्या पुलाची उंची तरी वाढवावी, नाही तर काढून तरी टाकावा, कारण तरकारीच्या गाड्या नेता येत नाही तिथून, त्यामुळं हा त्वरित काढावा शासनाने. भुईमुग, टोमॅटो, मिरच्या हे इतर तरकारी पिकं भरपूर असतात. लोकांना रोज ये जा ह्या रस्त्यावरून जास्त असते. रस्त्याचं काम चांगलं झालेलं आहे, पण ह्या पुलामुळे समजा काम हे झालेलं आहे. शासनाकडं आमची ह्या पुला पूल वाढवण्याबद्दल मागणी आहे. पूल वाढवावा नाही तर काढून टाकावा, जेणेकरून आम्हाला वाहतूक सुरळीत होईल.
संतोष पाचपुते, सी चोवीस तास, पारगाव.